रत्नाकर मतकरींची आणखीन एक कथा, सूर्यास्ताच्या शेवटच्या क्षणी. ऐकूया सूर्यास्ताच्या शेवटच्या क्षणी. झाडं उंच वाढलेली, रुंद, भारदस्त, वयस्क, शेजारी शेजारी उभी राहून एकमेकांशी लगट करणारी, जबरदस्ती करणारे, निर्ढावलेली, गडद पानांची, एकमेकात मिसळून गेलेली, चिमण्या पानांच्या झाडांवर चढलेल्या अजस्त्र पानांच्या वेली, मध्ये सूर्यप्रकाश झिरपेल एवढीच फट. प्रकाश देखील मावळता, किरमिजी. क्षणापूर्वीच सूर्य मावळला. दूरवरच्या ध्यानस्थ परक्या गूढ डोंगराच्या मागे मागे उरला किरमिजी प्रकाश, एखाद्या दबलेल्या हुंदक्यासारखा. म्हणजे त्यानंतर कधीही काळोख कोसळेल. सूर्यास्तानंतर पसरणाऱ्या त्या काळोखाचं भान कड्याच्या टोकाशी उभ्या असलेल्या त्या प्रणयी युगुलाला मात्र नसावं. ते अजूनही मग्न सूर्यास्ताच्या सोनेरी आठवणीत, संपलेल्या सायंकाळच्या मस्त धुंदीत. ती धुंदी अजूनही पसरलेली त्यांच्या अंगभर. ती उतरेल तेव्हा जाणीव होणार सूर्यास्ताची. पण हा क्षण, हा क्षण मात्र अंधाराचा नव्हे, मावळत्या सूर्याचा, विझणाऱ्या शीतल तेजाचा. हे सारं तो पाहत होता झाडांच्या आडून. पाहता पाहताच त्याला ते जाणवलंय. तोही जणू त्या युगुलातच मिसळून गेलाय, स्वतःचं भान हरपून बसलाय. तरी त्याच्यात आणि त्या युगुलामध्ये झाडं उभी आहेत, गर्द, भक्कम, मजबूत, सुदृढ झाडं. तो सूर्यास्ताकडे पाहत होता, त्यांच्याकडे पाहत होता, त्यांच्या नजरेतून सूर्यास्त पाहत होता. त्यांच्यातून सूर्यास्त पाहता पाहता स्वतःला आठवणीचं अर्घ्य देत होता. पण जागचा न हलता. जणू पाय टाकला तर ती प्रणय पक्षांची जोडी उडून जाईल. अवकाशावर उमटलेले ते सुंदर चित्रतरंग उठून त्यात विरून जाईल. आपल्या विरत चाललेल्या केसांमधून तो हात फिरवतो, अस्वस्थ होत जातो. त्याला काहीतरी आठवू लागतं. असा सुंदर क्षण, सूर्यास्त पाहत उभे असलेले आपण दोघे, तिच्या सुंदर चेहऱ्याला उजळून टाकणारा सोनेरी संधीप्रकाश. तो क्षण गेला आणि सूर्यास्त झाला, अंधार पडला.
ती त्या अंधारात कायमची विरून गेली. आपण एकटे पडलो, अंधारात चाचपडत राहिलो तिच्यासाठी, तिच्यासाठी. अजूनही आठवण आली की नंतर चष्मा पुसून घ्यावा लागतो. ती गेली, ती गेली, पण तिच्याबरोबर पाहिलेला सूर्यास्त, आपल्या मिठीत ती असतानाच डोळ्यात परावर्तित झालेली सूर्यकिरणांची चमक. समोरचं युगुल आता एकमेकांच्या मिठीत होतं. बाकी काहीही नजरेस पडत नव्हतं. झाडात राहिलेल्या फटीमधून केवळ तेच तेच एक सुंदर चित्र त्याला दिसत राहिलं. त्या चित्राला पर्णसंभाराची गर्द चौकट होती. आणि अचानक अचानक झाडांमधून एक टिटवी कर्कश ओरडत गेली आणि समोरचं सगळं चित्र पालटलं. तो डोळ्यात प्राण आणून पाहू लागला. समोर समोर एक भयंकर प्रकार घडत होता. त्या युगुलातील तरुणाने समोरच्या तरुणीचे दोन्ही दंड गच्च धरले आणि सारी शक्ती एकवटून तिला कड्यावरून खाली ढकलून दिलं. कसलाही प्रतिकार करायला तिला अवकाशच मिळाला नाही. क्षणार्धात ती दिसेनशी झाली. पण फक्त तिची शेवटची किंकाळी वातावरणामध्ये घुमली आणि मग सारं कसं शांत शांत झालं. तरुणाने एकदा आजूबाजूला पाहिलं, कुणी पाहतंय का ह्याची खात्री करण्यासाठी. त्याच्या नजरेला कुणीच पडलं नाही. जंगल निर्मनुष्य होतं. तो झपाझप चालू लागला. मध्यमवयीन गृहस्थाने कपाळाचा घाम पुसला. समोर दिसलेला प्रकार भयंकर होता. त्याच्या डोळ्यासमोर बघता बघता एक खून पडला होता. पण त्याने त्या तरुणाला पकडण्याची घाई केली नाही. तो कुठे पळून जाणार होता थोडाच? येऊन जाऊन तो कुठे परतणार? हॉटेलातच. कालपासून तर ती दोघं आपण उतरलेल्या हॉटेलातच उतरले आहेत. आज ब्रेकफास्टच्या वेळेला जेवताना पाहिलं की त्या दोघांना. ती मुलगी मोठी स्मार्ट होती. हसताना तिच्या गालाला खळ्यासुद्धा पडायच्या. आणि कसं कोण जाणे तिच्या चेहऱ्यात आणि आपल्या गेलेल्या पत्नीच्या चेहऱ्यात काहीतरी साम्य होतं. डोळे, भुवया, नजर, लक्षात येणं कठीण होतं, पण साम्य होतं खास. एकूण मुलगी देखणी होती, तरुण होती आणि तिला हा असा अचानक मृत्यू यावा? निर्दय राक्षस असला पाहिजे तो तरुण. बायकोचा खून करण्या इतका दुष्ट. नाहीतर काही काही जण बायको म्हणजे त्यांचं सर्वस्व असतं. जन्मभर कधी ते आपल्या बायकोला विसरू शकत नाही.
आपणच पाहा ना, 10 वर्ष होतील ते गेल्याला, पण अजूनही क्षणाक्षणाला तिची आठवण येते. गृहस्थ थोडा वेळ कड्याच्या टोकाशी जाऊन उभा राहिला. आता काळोख झपाट्याने पडत होता. त्या झपाटणाऱ्या मंद प्रकाशात खालची दरी पाहता पाहता त्याच्या अंगावर शहारे आले. खालचे दगड, झाडं झुडपं सारं कसं छोट्या ठिपक्या एवढं दिसत होतं. वरून पडलेल्या माणसाच्या खाली पोचता क्षणी चिंधड्या चिंधड्या होतील यात शंका नव्हती. एखादं माणूस तोल जाऊन खाली पडलं तर त्याचं दुर्दैवच, परंतु आपणहून एखाद्याला तशी कपाळ मोक्षाची सजा देणं यासारखं दुसरं क्रौर्य नव्हतं. या क्रौर्याला शिक्षा झालीच पाहिजे. तो तरुण असा हातचा सुटणार नाही, कधीच नाही. त्याचं ते बेदरकार हास्य, कपाळावर पुन्हा पुन्हा येणारी एक बट, घारे डोळे. कुठं कुठं बरं पाहिलं आपण त्याला? कुठे का असेना, या घटकेला आपल्याला त्या गोष्टीशी कर्तव्य नाही. आता तरी केवळ एक नीच खुनी म्हणूनच तो आपल्यासमोर उभा आहे आणि त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे. आत्ताच आत्ताच तो हॉटेलवरून आपलं सामान गोळा करून पळून जाण्यापूर्वी गृहस्थाने सारा धीर गोळा केला. त्या मरणाच्या दरवाजातून तो परत निघाला. आपलं स्थूल शरीर सावरत शक्य त्या वेगाने चालू लागला. 5 मिनिटात जंगल मागे पडलं. भल्या बुऱ्या घटनांचे मुके साक्षीदार असलेली ती झाडं तशीच उभी राहिली, पाठीमागे पडली. थोडं चालल्यावर एक पेट्रोल पंप लागला. एक म्हातारा पारशी पंपावर होता. तिथूनच फोन करण्यासाठी गृहस्थाने त्याची परवानगी विचारली. पोलीस स्टेशनचा नंबरही त्याला विचारला. Hello, I have to report a murder. एका माणसाने कड्यावरून ढकलून एका बाईचा खून केलाय. मर्डरर तुम्हाला सहज मिळेल. He has returned to the hotel. तुम्ही ताबडतोब या, लगेच. पण एक सावधगिरी घ्या. चेक नाक्यावर सांगून ठेवा, कुणालाही गावाबाहेर पडू देऊ नका. आणि तुम्ही हॉटेलवर या. बहुधा तो एवढ्यात पळून जाणार नाही. नाही नाही, आपल्याला कुणी पाहिलं असेल याची त्याला अजिबात कल्पना नाही आहे. फोन खाली ठेवून त्याने कपाळावरचा घाम पुसला आणि तो हॉटेलच्या दिशेने झपझप चालू लागला.
हॉटेलला पोलिसांचा वेढा पडला होता. मालक घाबरून गेला होता. अजून चौकशीला सुरुवात झाली नव्हती. पोलीस सुप्रिटेंडंट त्याचीच वाट पाहत हॉटेलच्या अंगणात उभे होते. अंदाजानेच त्याला ओळखून ते पुढे झाले. तुम्ही केला होता का आत्ता फोन? हो, तो ठामपणे म्हणाला. ते माझं कर्तव्यच होतं. डोळ्यांसमोर खून झालेला. A cold blooded murder. भयानक, सिम्पली सिम्पली हॉरिबल. तो हॉटेलचा जिना चढू लागला होता. पोलीस त्याच्या मागोमागच होते. हॉटेलची इमारत अवघी एक मजली होती. खोल्या देखील फारशा नव्हत्या. मंडळी जिना चढून गेली. एवढ्यात तो तरुणच समोरून आला. जिन्याच्या दिशेने जाऊ लागला. वाटेत आलेल्या पोलिसांकडे पाहिलं न पाहिलं असं करून. गृहस्थ ओरडला, थांबा. तरुण थांबला. डाव्या हाताने कपाळाची बट बेदरकारपणे मागे सारीत. He is the man, गृहस्थांनी पोलीस सुप्रिटेंडंटना सांगितलं. पोलीस सुप्रिटेंडंटने त्याचा दंड धरला. तरुणाच्या चेहऱ्यावरचं स्मित मावळलं. तो भेदरला. काय काय प्रकार आहे हा? तुमच्यावर आरोप आहे खुनाचा. खून? कोणाचा खून? तरुणाचा आवाज कातर झाला होता. अच्छा, हं, म्हणजे तुम्हाला खून कबूल नाही? हं? गृहस्थ दबलेल्या वरकरणी शांत आवाजात बोलू लागला. ऐकायचे तुम्हाला खून कधी केला ते? मघा संध्याकाळी कड्याच्या टोकावरून सूर्यास्ताच्या शेवटच्या क्षणी तुम्ही तुमच्या बायकोला खाली ढकलून दिलं कड्यावरून. नाही, हे तुम्हाला मान्य नाही आहे? नाही, मुळीच नाही. हा शुद्ध वेडेपणा आहे, तरुण ओरडतो. <laughs> ना कबूल करण्यात काही अर्थ नाही आहे, पोलीस सुप्रिटेंडंट अधिकारी स्वरात म्हणाला. ते कृत्य करताना यांनी तुम्हाला पाहिलेलं आहे. बोलत बोलत ते सगळे तरुणाच्या खोलीवर पोचले. घाबरा घुबरा झालेला मॅनेजर देखील त्यांच्यामागे हजर होताच. मी माझ्या बायकोचा खून केला असं यांनी तुम्हाला सांगितलं हो ना? तरुण म्हणाला. तर मग ती पहा, ती पहा, तिथे बसली आहे ती माझी बायको. त्याने रोखलेल्या बोटाच्या दिशेला सर्वांनी पाहिलं. त्याची बायको तिथे बसलेली होती. तिने वळून पाहिलं. दरवाजात मंडळी जमा झालेली पाहून ती चपापली. पोलीस सुप्रिटेंडंटची मुद्रा प्रश्नार्थक झाली. काय हो?
हीच होती ना, की दुसरी कोणी? त्याने विचारलं. पण गृहस्थ काहीच बोलू शकत नव्हता. त्याची जणू वाचाच गेल्यासारखी झाली होती. समोर बसलेली बाई तीच होती, ब्रेकफास्टच्या वेळेला दिसलेली. नुसती तेव्हाच नाही तर संध्याकाळी देखील त्याच्याबरोबर असलेली. त्याच खळ्या, तेच डोळे, सूर्यास्त पाहताना तीच होती. हो, अजून तीच साडी तिच्या अंगावर आहे. तीच ती सूर्यास्त होताच त्याच्या मिठीत शिरलेली आणि त्याने दंड धरून. मग मग ती ती कोण? कड्यावरून ढकलून दिलेली ती कोण? वातावरणात घुमलेली ती आर्त किंकाळी कुणाची होती? गृहस्थ चक्रावून गेला. त्याला काही समजेनसं झालं. समोरच्या आकृती अंधुक अंधुक होऊ लागल्या. फक्त त्या तरुणाचं ते स्मित, गळ्याभोवतीचा रुमाल तेवढंच स्पष्ट झालं. पुन्हा पुन्हा सारं अंधुक. तरुणाचं स्मित रुंदावलं. गृहस्थाला काही समजत नव्हतं, काही ऐकू येत नव्हतं. दोन्ही हातांनी डोकं गच्च धरून तो आपल्या खोलीकडे निघाला, ढकलल्यासारखा. बाहेर मॅनेजर पोलिसांची समजूत काढत होते. Don't pay any attention to him. मधून मधून असंच करतात, चक्करल्यासारखं. त्यांची वाईफ गेल्यापासून ना डोकं थोडं नाही म्हणजे म्हणजे ते ठीक आहेत, पण कधी कधी म्हणजे काय, फार प्रेम होतं हो त्यांचं आपल्या बायकोवर. तरुण खोलीत जातो, दाराची कडी लावून घेतो, पुन्हा बायकोला मिठीत घेतो, तिच्यावर चुंबनांचा भडीमार करतो. गृहस्थ आपल्या खोलीत तसाच पडलेला. काळोखात समोर छोट्या फ्रेममध्ये एक हसरा फोटो, गालांना खळ्या, चमकणारे डोळे. काळोखात हे काही दिसत नाही, पण दिसायची गरजही नाही. गेली 10 वर्ष दररोज पाहून त्या फोटोतील रेशन रेष ओळखीची झाली आहे. मिटलेल्या डोळ्यांसमोर देखील तो चेहरा दिसतो जसाच्या तसा. आत्तासुद्धा काळोखात उघड्या डोळ्यांसमोर तो चेहरा आणून गृहस्थ हुंदका दिल्यासारखं पुटपुटत होता, Why, why did you have to leave me? Why, why did you, why did you? दुसऱ्या दिवशी तरुण सकाळपासूनच खुश होता. गेले कित्येक दिवस त्याला जो पेच पडला होता त्यावर त्याला अचानक उपाय सापडला होता. त्या वेडपट गृहस्थानेच तो दाखवून दिला होता. तसं म्हटलं तर ती त्याची बायको नव्हती, त्याची कुणीच नव्हती. होती एक घटकाभराची गंमत.
तसे तिने त्याला पुष्कळ सुख दिलं होतं. तरुण होती, देखणी होतीच, पण प्रणयाच्या खेळातही तरबेज होती. जे सुख पुरुष घेणारच आहे ते त्याच्यावर मुक्तपणे रंगून जाऊन कसं उधळायचं हे ती जाणत होती. त्याचे आणि आपले दोघांचेही सुख वाढवत होती. तिच्या या कौशल्यावर तो खुश होता, पण तिला मात्र तेवढंच पुरेसं नव्हतं. तिच्या मागण्या दिवसेंदिवस वाढत होत्या. तिला रीतसर लग्न हवं होतं, घर हवं होतं, संसार हवा होता. या साऱ्या गोष्टी त्याच्या आयुष्यातून कटाप होत्या. आयुष्याचं त्याचं चित्र फार वेधक, फार रंगीत आणि उसळत्या फेसाळ बिअरच्या ग्लासासारखं उत्साही होतं. मुलं, संसार असल्या जबाबदाऱ्यांनी त्याला स्वतःचे पाय जखडून घ्यायचे नव्हते. आयुष्याच्या चित्राचे रंग विटू द्यायचे नव्हते. पण <laughs> तिला ते समजतच नव्हतं. हजारदा सांगूनही पटत नव्हतं. तशी ती थोडी मूर्खच होती. प्रणयाचं चातुर्य जसं काही तिच्यात अंगभूतच होतं. परंतु या पलीकडे तिला विचारशक्ती फारशी नव्हती. एक एक गोष्ट अनेकवार सांगूनही तिच्या डोक्यातच उतरत नसे. त्यातून स्वभाव मत्सरी. त्याने दुसऱ्या मुलीचं नुसतं नाव घेण्याचा अवकाश, तिचे रुसवे फुगवे, अश्रू गाळणे सगळं सगळं सुरू व्हायचं. हे तर त्याला मुळीच परवडणारं नव्हतं. जगात इतकी मजेची ठिकाणं असताना एकाच जागी स्वतःला बांधून घेण्याचे म्हातारे विचार त्याला कधीच पटले नसते. घरटं बांधून राहायला तो काही काऊचीव नव्हता. ते होतं एक मोठं रंगीत फुलपाखरू. पण हे तिला समजत नव्हतं ना. समजवण्याचे प्रयत्न व्यर्थ होते. आता तर ती लग्नाच्या घाईलाच आली होती. त्याने लग्न करावं म्हणून त्याला धमक्या देखील देऊ लागली होती. अर्थात <laughs> तो त्या धमक्यांना भीक घालणार नव्हता. तिच्या अश्रूंनी आपल्या चित्रातले रंग पुसले जाऊ देणार नव्हता. तेव्हा आता तिच्याशी संबंध कायमचा तोडून टाकणं, बस एवढा एकच मार्ग शिल्लक राहिला. पण ते तिला पटलं नसतं. ती चिवटपणे लोचटपणे त्याच्या मागे फरफटत राहिलीच असती. नको तेव्हा मार्गात येत राहिली असती. म्हणून जे काय करायचं ते तिच्या नकळत. पण काय बरं करायचं? खून?
खुनाची कल्पना त्याला आजवर सुचली नव्हती असं नाही, पण तिच्यात धोका फार होता. स्वतः पकडले जाऊन मुळीच चालणार नव्हतं. जे आयुष्य चैनीत विलासात घालवायचं त्याला 1% देखील धक्का लागता कामा नये. रिस्क मुळीच नको. थंड डोक्याने उपाय शोधायला हवा. मग कितीही वेळ लागला तरी चालेल, पण करायचं ते अत्यंत सुलभतेने व्हायला हवं. अगदी पाण्याच्या धारेखाली धरल्यावर बोटावरचा डाग नाहीसा व्हावा ना, तितकं सहज. तिच्याबरोबर चैन करायला तो या हॉटेलात येऊन राहिला होता खरा, पण मनापासूनच तो बेचैन होता. गदगदा हसत होता, शीळ घालत होता, बेफिकीरपणाने केसांच्या बटा मागे सारत होता, तिचा उपभोग घेत होता. पण मनात मनात एकच विचार एकसारखा टिकटिकत होता, हिचं काय करायचं, हिचं काय करायचं? आणि एकदम मार्ग सापडला. त्या चक्रम माणसाने खोटा आळ घेऊन तो दाखवून दिला. हो, मनावरचं एक मोठं ओझं उतरलं. तरुणाने शीळ घातली, गाणी गुणगुणली, सर्वात झक्क कपडे घातले, आवडता स्कार्फ गळ्याभोवती गुंडाळला. सामानाची बांधाबांध दुपारीच झाली होती. सामान फारसं नव्हतंच. हॉटेलचं बिल चुकतं केलं. संध्याकाळची गाडी होती. त्याच्या मनातल्या हिशेबाने रात्री देखील एक गाडी होती, एकट्याने जाण्यासाठी. शेवटचा शृंगार करून त्यांनी खोली बंद केली. दोघेही हॉटेलातून बाहेर पडले. सूर्यास्त पाहूया, शेवटचा सूर्यास्त, इथला इथला शेवटचा सूर्यास्त, तो हसून म्हणाला. दोघे रोजच सूर्यास्त पाहण्याच्या ठिकाणाशी आले. हातातील एक एक सुटकेस सांभाळीत अनिमिष नेत्रांनी दोघे सूर्यास्त पाहत राहिले. सारं आकाश सोनेरी होऊन गेलं होतं. सूर्याचा लाल किरमिजी गोल क्षितिजावरच्या स्तब्ध नितळ डोंगरामागे बुडू लागला. ती त्याला बिलगली. सारं सारं निर्मनुष्य होतं. मग त्यानेही वेळ वाया दवडला नाही. क्षणार्धात त्याने तिला मिठीत घेतलं. तिच्यावर शेवटच्या चुंबनांचा वर्षाव केला. सूर्य अस्ताला गेला आणि सारी शक्ती एकवटून त्याने तिला कड्यावरून खाली ढकलून दिलं. प्रतिकार करायलाही तिला सवड मिळाली नाही. फक्त फक्त तिची एक आर्त किंकाळी अवकाशभर घुमली. आणि मग मग सारं शांत शांत झालं. आता काळोख पडू लागला होता. त्याने आजूबाजूला पाहिलं. मग दोन्ही सुटकेसेस उचलल्या आणि तो झपाट्याने चालू लागला. एकाएकी त्याच्या अंगातून भीतीची लकेर उमटली. तो पाहत होता. तो झाडांमधून. तोच तोच होता तो. केस विरू लागलेला, चष्मावाला, मध्यम वयाचा, काल पोलिसांना घेऊन आलेला. आजही तो इथे आला होता. कदाचित कदाचित आपल्या पाळतीवर, कदाचित केवळ रोजच्या सवयीने. तरुण क्षणभर थबकला. दुसऱ्या क्षणी त्याचं भान परत आलं. तो हसला आणि म्हणाला, <laughs> काय हं, आज नाही ना झाला परत तुम्हाला तोच भास? गृहस्थ काहीच बोलला नाही. तरुणाला अधिकच धीर आला. नाही नाही म्हणजे काय आहे, झाला असला ना तर सांगतो की आज पुन्हा पोलिसांना कळवून स्वतःचं हसं करून घेऊ नका, कारण आज ते आधीच पुढे गेली आहे स्टेशनवर तिकीटं काढायला. मी सामान घ्यायला मागे राहिलो होतो. हातातल्या सुटकेसेस वर उचलून दाखवत तो म्हणाला. तरीही गृहस्थ काहीच बोलला नाही. तरुण पुन्हा एकदा हसला आणि निघाला. <laughs> बरं, ओळख ठेवा. काय ओळख ठेवा म्हटलं. जाता जाता पुन्हा एकदा मागे वळून तो म्हणाला, आणि माझं मत विचाराल ना तर तुम्ही एकदा चांगल्या डॉक्टरचा सल्ला घ्या, म्हणजे हे असले भासभीस कायमचे नाहीसे होतील. काय समजलं ना? एवढं बोलून तो सुटकेसेस सावरत झाडामागून दिसेनासा झाला. बऱ्याच वेळाने तो गृहस्थ चालू लागला. त्याला स्वतःचं स्थूल शरीर जणू काही सावरत नव्हतं. शरीराचं ओझं झालंच होतं, त्याहून जड ओझं होतं ते जगण्याचं. विलक्षण थकल्याप्रमाणे एक एक पाऊल उचलत तो निघाला. काळोखातून तो कसाबसा पेट्रोल पंपापाशी पोचला. त्याने अशक्तपणे फोनची डायल फिरवली. दबलेल्या थकलेल्या सुरात तो फोनवर बोलू लागला. हॅलो, हॅलो, पोलीस स्टेशन का? मला एक मर्डर रिपोर्ट करायचा आहे. एका माणसाने आपल्या बायकोला कड्यावरून ढकलून तिचा खून केलाय. खरंच सांगतोय, बिलीव्ह मी. मोटिव्ह? हो हो, मोटिव्हसुद्धा सांगतो. तिने त्याला फसवलं. एका खुशाल चेंडू तरुणाबरोबर ठेवले संबंध, म्हणून त्याला खून करणं भाग पडलं तिचा. कारण त्याने तिच्यावर जीवापाड प्रेम केलं, अजून करतोय.
तुम्ही ऐकताय ना इन्स्पेक्टर? ऐकताय ना? मला मला एक मर्डर रिपोर्ट करायचा आहे. त्याशिवाय माझी सुटकाच नाही यातून, या भासांमधून. मर्डर आजचा, कालचा नाही आहे इन्स्पेक्टर, 10 वर्षापूर्वींचा आहे. आणि मर्डरर मीच आहे. मला अरेस्ट करा इन्स्पेक्टर. मी माझ्या बायकोचा खून केला. मी माझ्या बायकोचा खून केला. तुम्ही मला अरेस्ट केल्याशिवाय हे भास थांबणार नाहीत. ही किंकाळी ऐकू यायची राहणार नाही. इन्स्पेक्टर, मला अरेस्ट करा. गेली 10 वर्ष ही किंकाळी माझ्या कानात घुमते इन्स्पेक्टर. गेली 10 वर्ष ही किंकाळी माझ्या कानात घुमते. मला अरेस्ट करा, मला अरेस्ट करा.